Good evening guys. तर मी जेवलो, डायरेक्ट झोपून दिलं. मस्त वाटत होतं, थंड वाटत होतं, सो झोपलं आणि पॅकिंग करायचं राहून गेलं. सो आता डायरेक्ट अँटीना काढतो बाहेरचा. अँटीना काढून मग रात्री इकडचं सगळं पॅक करू शकतो मी. सो पहिला आधी अँटीना काढून घेतो, नाहीतर तिथे मच्छर चावणार बाहेर. तर चला तुम्हाला अँटीना काढताना दाखवतो. सो फ्रेंड्स, मी अँटीना काढायला आलो इथे. आमचा अँटीना इथे आहे बघा, इथे हा बघा, हा अँटीना काढायचा आहे मला. इथे खुर्ची आणि पाने आणि घेऊन, खुर्ची वगैरे पाने वगैरे घेऊन आलोय. सो आता काढतो. अँटीना खोलून झालाय, सगळे त्याचे पुर्जे पुर्जे ढिले केले. हे बघा फिरतोय आता. आता हा काढणार आणि घरात घेऊन जाणार आहे बस. आणि केबल इथली, इथे केबल आहे बघा मागेपर्यंत, ती सगळी जमा करणार आणि घेऊन जाणार. हे झालंय खोलून, बघू शकता बघा, खोलून झालंय. सो ठीक आहे, आता घरात घेऊन जातो. त्यानंतर परत तिकडे मामाच्या घरी जायचं आहे आजीला घेऊन. सो बघतो, ठीक आहे. फायनली गाईज बघा, अँटीना डिसमेंटल केला आहे मी. त्याचे अर्जे पुर्जे डिले केलेत, आता घेऊन जातो. हा, ह्याला असा ह्याच्यासोबत हे घेऊन जायचं आणि ह्याला इथे पकडायचं. यस, अजून काय राहिलं नाही ना इथे. सो इथे आलो मी. इथे ना ही बघा ही टाकी आहे, ह्याच्यात जर पडायला झालं तर मग झालं कल्याण. सो ठीक आहे, आता जातो घरात. घरात हे सगळं ठेवतो घेतलं काढलेलं. ब्रुनो आहे ना हा, हा ब्रुनो आहे ना, तो घाबरलाय. त्या त्याला म्हणजे लक्षात आलंय की आम्ही रूम हलवतोय ती, शिफ्ट करतोय ती. कारण मागे पुण्यात होतो तेव्हा सुद्धा असाच घाबरलेला तो. आता लपून बसतोय इकडे तिकडे, बाहेरच येत नाहीये. आता सुद्धा खूप वेळानंतर बाहेर आलाय. हा बघा, म्हणजे त्याला वाटतंय की आम्ही लपून बसलो तर आम्ही त्याला घेऊन जाणार नाही, इथेच ठेवणार असं वाटलंय त्याला. पण ये ब्रुनो, तुझा गैरसमज आहे हा. आम्ही तुला घेऊन जाणार आणि वाटेत सोडणार, फाट्यावर, तिथे रस्त्यावर, हायवेवर सोडणार तुला. ता बघा, तो बघा घाबरतोय बघा, हा बघा. <laughs> घाबरतोय एक बोका घाबरला. ही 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 ही. इथे बसशील तर तू असं समजू नको तू आम्हाला दिसत नाही, तू मोठा जाडा आहेस, तू दिसतोय आम्हाला. इथे बस, आज जायचं नाही, उद्या जायचंय. उद्या तुला बास्केटमध्ये भरणार आहोत, आज नाही भरणार आहोत. समजलं का? समजलं?
स्वेटर होताना काय झालं रे?
इथे बघ, समजलं का तुला मी काय बोलतोय ते? हा, तू असं समजू नको की तू लपलास म्हणून तुला घेऊन जाणार नाही मी, असं नाहीये. समजलं ना? झोप इथे, झोप झोप आता, झोप, बघू नको, झोप. सो गाईज, मम्मीने थालीपीठ आणि थालीपीठ नाही, मेथीचे पराठे आणि सो गाईज मम्मीने मेथीचे पराठे आणि सॉस दिलाय आणि चहा दिलाय. आणि ते आता टी व्हीवर सॉन्ग लावतोय मी मस्तपैकी. सो ते खात खात एन्जॉय करणार मस्त. आणि तिकडे मामाच्या घरी जाणार आहोत. हॅलो गाईज, खूप वेळानंतर मी व्हिडिओ काढतोय, कारण आमच्या घराची अवस्था बघितली ना तुम्ही तर तुम्हाला हसू येईल. बघा अवस्था बघा, हे बघा, बघू शकता असा काही सगळं खाली गेलंय, कपाट वगैरे सगळं, वरचं सामान, सगळ्या गोष्टी खाली गेल्या, फक्त हे झोपायचं सामान राहिलंय फक्त. आणि बघू शकता तुम्ही हॉलमध्ये बघशाल ना तर सगळं रेडी मटेरियल ठेवलेलं आहे, सगळं रेडी आहे सामान. बघा किती पिशव्या आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा पिशव्या नाही आहेत, जोक मारतोय, असतील आठ सात आठ असतील. बघा इथे टी व्ही होती, इथली टी व्ही सुद्धा मी काढली आहे. हे बघा इथे पॅक केले मी. आणि हे सर्व सामान आहे. आता हे बाकीचं सगळं सामान आहे ते उद्या शिफ्ट करणार. आणि या मांजरांना काय झालंय काय माहिती, पळतायत नुसते इथून तिथे, ते घाबरले. हे सर्व स्टँड हे रिकामे झालंय, किचन पूर्ण. आता लास्ट मुमेंटला होता मी, फक्त सगळा कचरा भरून, सगळा कचरा बघून भरून फेकायचा आहे बाहेर जाऊन. आणि बस उद्या दहा वाजता टेम्पो येणार आहे. सो दहा वाजता टेम्पो येईल, मग सगळं सामान वगैरे शिफ्ट करू. हा बारा दहा वाजतील बरेपर्यंत. दहा वाजता टाइम दिलाय, दहा अकरा पर्यंत येतील. माझी अवस्था बघा, पांढरा शर्ट पूर्ण काळा झालाय, पिवळं झालंय, धूळ बसली आहे पूर्ण. सो ठीक आहे, एवढाच होता आजच्या व्लॉगमध्ये. आज फक्त पॅकिंग करायचं होतं, उद्या नवीन ब्लॉग येईल शिफ्टिंगचा. सो भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. Bye bye.